एकदा काय झालं, नामदेव महाराजाला थोडासा गर्व झाला. गर्व झाल्यामुळं भगवंतानं विचार केला याचा गर्व हरण करायचा, म्हणून ही सगळी संत मंडळी आषाढी एकादशीच्या निमित्तानं मंदिरात गेली. मंदिरात देव नाही, देव कुठं गेला असं याचा विचार करून सगळे फिरू लागले. देव कुठेच नाही. म्हणून म्हणले आपण आरणला जाऊन सावत्याच्या तिथं पाहू, देव इथं नाही, सावत्याच्या घरी गेला असेल. सावता कधीही पंढरपूरला येत नाही, कधीच येत नाही, आपण तिथं जाऊ. तोपर्यंत देवानं काय केलं, जाऊन सावत्याला म्हणे मला लपायला जागा दे, माझ्या मागं चोर लागलेले आहे. सावता म्हणे चोर? हो चोर लागलेले आहेत, मला लपायला जागा दे. अरे माझ्या मळ्यामध्ये सगळा भाजीपाला आहे, कुठं लपवायचं तुला? मला कुठेही लपव जागा दे. सावतोबानं खुरप्यानं आपलं हृदय कापलं आणि देवाला हृदयाच्या ठिकाणी ठेवून दिलं. आले सगळे, देव कुठे आहे? मला माहीत नाही. तुझ्याशिवाय गेला, तुला कधी पंढरपूरला यायचंच नाही. देव गेला कुठं मग? तू पण आहेस ना, भक्ताच आहेस ना, मग देव गेला कुठं? सावत्याने सांगितलं पहा माझ्या मळ्यामध्ये कुठं देव आहे का ते, भाजीपाल्याशिवाय दुसरं काहीच नाही आहे. मग काही कर पण आम्हाला देव दाखव. सावतोबानं खुरप्यानं हृदय कापलं, आपल्या ठिकाणी देव हृदयाच्या ठिकाणी दाखविला. दाखविला, नमस्कार करून सगळ्यांनी भाजी घ्या ग भाजी, आणली आहे ताजी, बोल बाई बोल काही घेता का नाही, बोल बाई बोल काही घेता का नाही. भाजी शेपूची ताजी मेथीची, आणली आहे तांदूळ घ्याची, भाजी घ्या ग भाजी आणली आहे ताजी, बोल बाई बोल काही घेता का नाही. ए बाई रोज रोज ती काय भाजी? मुळा कांदा आणि बटाटा, आणला आहे लाल टमाटा, मुळा कांदा आणि बटाटा, आणला आहे लाल टमाटा, भाजी घ्या ग भाजी आणली आहे ताजी, बोल बाई बोल काही घेता का नाही, बोल बाई बोल काही घेता का नाही. सावत्या माळ्याच्या मळ्यामध्ये भाजी आहे हरिनामाची, सावत्या माळ्याच्या मळ्यामध्ये भाजी आहे हरिनामाची, भाजी घ्या ग भाजी आणली आहे ताजी, बोल बाई बोल काही घेता का नाही, बोल बाई बोल काही घेता का नाही.
पंढरीनाथ भगवान की जय. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
छान म्हटलं, मस्त झालंय.